विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणामध्ये शब्दांची जातीमध्ये क्रियापद. यापूर्वी आपण नाम शिकलो. नामाबद्दल, नाम म्हणजे काय? कुठल्याही वस्तूच्या पदार्थाला किंवा प्राणी, पक्षी, फुलं, मुलं, मुली यांच्या नावाला नाम असं म्हणतात. हे आपण नामामध्ये शिकलोय. त्यानंतर आपण शिकलो सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. मग सर्वनाम कोणकोणते आहेत? हा, ही, हे, त्याचा, त्याची, त्याने, त्याला, मी, आपण, स्वतः असे अनेक प्रकारचे आपण काय सर्वनाम शिकलो. नामाच्या ऐवजी ते वापरले जातात. आणि त्यानंतर शिकलो आपण विशेषण. काय शिकलो? विशेषण. विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. आता नामाबद्दल विशेष माहिती म्हणजे कसं? राम खूप हुशार आहे. रामाबद्दल माहिती सांगणारा शब्द कोणता? हुशार. कोणता? हुशार. त्याला आपण विशेषण म्हणतो. हे आपण मागील व्हिडिओमध्ये आपण शिकलोय. आज आपण शिकणार आहोत शब्दांच्या जातीमध्ये क्रियापद. मग क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असं म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्या शब्दांमुळे. म्हणजे उदाहरणार्थ कसा, मी चित्र काढतो, मी चित्र काढतो या वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण झाला. कोणामुळे? काढतो मुळे. काढतो करणे, काढण्याची क्रिया मला कळाली कोणा शब्दामुळे? काढतोमुळे. त्याचप्रमाणे मी अभ्यास करतो, करण्याची क्रिया, काहीतरी क्रिया घडून येते, ते सांगणारा शब्द कोणता आहे? मी अभ्यास करतो, करतो हा शब्द आहे. त्याप्रमाणे मी क्रिकेट खेळतो, खेळण्याची क्रिया करणारा शब्द कोणता आहे? तो खेळतोय. मला त्या खेळतोमुळे मला त्या वाक्याचा अर्थ पूर्ण कळाला. मी क्रिकेट खेळतो, खेळण्याची क्रिया मला त्याच्यामुळे कळाली. त्याचप्रमाणे मंदार छान चित्र काढतो, काढण्याची क्रिया काढतो म्हणजे मला त्या शब्दावरून त्या वाक्याचा अर्थ कळाला. एक होता व्यापारी, एक होता व्यापारी. पहा, क्रियापद हा नेहमी वाक्याच्या शेवटी येतो, परंतु कधी कधी मध्ये देखील येतो. तो तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. ज्याच्यावरून आपल्याला त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो असं समजलं तो आपला क्रियापद असेल. मग असेच काही क्रियापद आहेत, त्यांचा आपण अभ्यास करूया. खातो, हा श्याम आंबा खातो. आंबा खाणारा श्याम काय करतो? खातो. खाण्याची क्रिया खातो वरून कळते.
बघा, पितो, श्याम दूध पितो, पिण्याची क्रिया. लाभते, त्यानंतर सापडली. मैदानामध्ये मला एक पिशवी सापडली. सापडली, सापडण्याची क्रिया. वाक्याचा अर्थ ज्या शब्दामुळे पूर्ण होऊ लागला त्याला आपण क्रियापद असं म्हणतो. धावली. आज मुंबई ते पुणे ही ट्रेन उशिरा धावली. उशिराने धावली, धावण्याची क्रिया. मिळाला, मिळाला हा देखील क्रियापद आहे. माझा धावण्याच्या स्पर्धेत मला प्रथम क्रमांक मिळाला, मिळण्याची क्रिया. त्याप्रमाणे गेली. हा, माझी आई गावाकडे गेली आहे. मी हुशार आहे, आहे. घेतली, रामने श्यामची भेट घेतली. त्याच्यानंतर देतो, हा देतो, देण्याची क्रिया. राम कोणालाही आपल्या वस्तू मदतरूपी देतो, देण्याची क्रिया. म्हणजे आपल्याला वाक्याचा अर्थ ज्या शब्दांमधून पूर्ण होतो असं समजलं त्या वाक्याला क्रियापद असं म्हणतात. आलं का ध्यानात? आलं लक्षात? क्रियापद समजलं? ओके.